घरातून नकारात्मक ऊर्जा दूर झाली तर सकारात्मक ऊर्जा आपोआप प्रवेश करते आणि जिथे सकारात्मकता असेल तिथे धनाचा वर्षाव निश्चितच होईल. आमचं घर वास्तूप्रमाणे निर्मित असेल तरी काही वस्तूंकडे दुर्लक्ष झाल्यामुळे विनाश होतो. वास्तूप्रमाणे अशा अनेक वस्तू आहे ज्यांना आपण घरातून हटवले नाही तर दारिद्र्य येतं, परंतु या वस्तू हटवल्या तर आपणही सुखाने नांदाल. बघू कोणत्या वस्तू आहेत त्या. आपल्या घरात काही वस्तू किंवा प्राणी, कीटक नकळत घर केलेले असतात. दिसायला किरकोळ वाटणाऱ्या या गोष्टी प्रत्यक्षात आपल्या प्रगतीत अडथळा आणतात, नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि घरातील सुख समृद्धी कमी करतात. वास्तुशास्त्र आणि पारंपरिक समजुतीनुसार अशा गोष्टी घरात ठेवणे टाळावे. चला तर मग पाहूया घरातून कोणत्या गोष्टी लगेच दूर कराव्यात, ज्यामुळे धन, सुख, शांती आणि भरभराट आपोआप वाढू शकते. घरात कबुतराने घरटे बांधले असेल तर दारिद्र्य आणि अस्थिरता येते. आपल्या घरातही हे घरटे असेल तर ते दूर करा. मधमाशांचे पोळे धोकादायक तर असते, पण याने घरात दुर्भाग्य आणि दारिद्र्य येतं. याला घरापासून दूर करावे. घरात लूज तार मुळीच ठेवू नये किंवा घरातील एखादं इलेक्ट्रिक वस्तू खराब झाले असेल तर ते दुरुस्त करावे किंवा हटवून द्यावे. घरात कोळीचे जाळं आपल्या जीवनात दुर्भाग्यपूर्ण घटनांचे संकेत आहे. हे जाळं लगेच हटवून घर स्वच्छ करावे. भिंतीत चीर अथवा पोचा असल्यास लगेच दुरुस्त करावे. वास्तूप्रमाणे फुटलेली काच वाईट प्रतीक आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. याने घरात दारिद्र्य येतं. अधिकतर लोकांच्या घराच्या गच्चीवर किंवा टॉवरवर जुन्या वस्तू किंवा भंगार ठेवलेले असते. त्याला लगेच स्वच्छ केले पाहिजे, नाहीतर तेथे दारिद्र्याचा वास होतो. वटवाघुळाला वाईट आरोग्य, दुर्भाग्यपूर्ण स्थिती, दारिद्र्य किंवा मृत्यूचे प्रतिनिधी मानले गेले आहे. आपल्या क्षेत्रात वटवाघूळ दिसत असतील तर सूर्यास्तानंतर सर्व दारं खिडक्या बंद कराव्या. त्याला घरात शिरू देऊ नये. गळणाऱ्या नळाने केवळ पाणी वाया जातं असे नाही, तर याने घरातील सकारात्मक ऊर्जा देखील बाहेर निघते, म्हणून नळ दुरुस्त करावा. देवपूजा झाल्यावर निघणारं निर्माल्य जमा करून ठेवू नये. शक्यतो झाडांना घालावं किंवा त्यांचं कंपोस्ट तयार करावं. घरात लागलेल्या झाडांची वाळवी पाने कापून वेगळी केली पाहिजे. अंगणात पडलेली वाळकी पाने, वाळके गवत स्वच्छ करून बाहेर फेकावे. घर नेहमी स्वच्छ, प्रकाशमान आणि सकारात्मक ठेवा. नकारात्मक गोष्टी घरातून दूर केल्या की सुख, शांती आणि समृद्धीचा वर्षाव आपोआप होतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.